भारतीय जनता पक्षाची स्थापना सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशीला झाली. बेचाळीसवे वर्धापन दिनानिमित्त कार्यालयात वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी श्यामाप्रसाद व भारतीय जनता पक्षाचे संस्थापक अध्यक्ष अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पमाला अर्पण करण्यात आले. नंतर नेर शहरातील मुख्य मार्गावर असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करण्यात आली. नेर नगर परिषदेलाच लागून असलेल्या नेताजी सुभाषचंद्र बोस चौकातील डिव्हायडरवरील मशालीचे उद्घाटन करण्यात आले. या मशालीचे नियमानुसार उद्घाटन नेर दारव्हा दिग्रस मतदारसंघाचे आमदार संजय राठोड यांच्या शुभ हस्ते व्हायला पाहिजे होते, परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी कुणाचीही परवानगी न घेता अवैधरित्या उद्घाटन केले. म्हणजेच मेहनत करे मुर्गा और अंडे खाए फकीर असे झालेले दिसून येते. त्यानंतर श्रीराम मंदिर परिसरातील सफाई करून कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते विलास राखडे, नेर तालुका अध्यक्ष अनिल राठोड, बंडू श्रीराव, प्रवीण जयस्वाल, वीना खोडवे, शिवानी गोगलिया, निवेदिता शर्मा, कांचन जावरकर, मीना खांदे, सविता गाडवे, उदय कांतोडे, प्रीतम गावंडे, दिलेश्वर महल्ले, शुभम आडे, दिवाकर डोके, धनंजय वानखेडे व अन्य भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.